नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, पितरांचा महिना चालू आहे. पितरांना नैवेद्य कसं दाखवायचा हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला मग सुरुवात करूया. श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल कसे घालावे? तर स्वामी भक्तांनो, पाण्याचे गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट मांडावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी फिरवावे. तर सर्वप्रथम पितरांसमोर पाण्याचे भरीव गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. त्यानंतर नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थावर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ पितरांकडे होईल असे ठेवावे. प्रथम धूप व नंतर दीप 3 वेळा अर्धचक्राकृती ओवळावा. नंतर पाणी हातात घ्यावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने फिरवावे. नंतर एक तुळशीपत्र पाण्यात बुडवावे व खालील मंत्र म्हणत पितरांना नैवेद्य दाखवावा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वधा, ओम उदानाय स्वधा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा असे म्हणून हातातील तुळशीपत्र पितरांना समोर ठेवावे व सांगितल्याप्रमाणे कृती करून दुसरे तुळशीपत्र पुन्हा वाहावे. तर स्वामी भक्तांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. धन्यवाद.